आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
दिनांक 24/2/2024 पूर्णा शहरामध्ये त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती साजरी. भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 126वी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिवकन्या कांबळे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून रेखाताई खर्गखराटे, मंजुषाताई पाटील, गयाबाई खंदारे, मीराबाई बोधक, जनाबाई जोंधळे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती उत्तर भैया खंदारे, राजकुमार सूर्यवंशी, लक्ष्मण शिंदे, लक्ष्मण गायकवाड, सूर्यकांत रायभोळे, लिंबाजी खंदारे. कार्यक्रमाचे संयोजक भारतीय बौद्ध महासभा पूर्णा तालुका अध्यक्ष सुनील मगरे, आनंद वाहीवळ, धम्मा खंदारे, त्रिंबक कांबळे, अतुल गवळी, उमेश बहराते, अमृत कऱ्हाळे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर ढाकरगे यांनी केले, तर आभार आनंद वाहीवळ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नाना सोनुले, राहुल कचरे, राजू गायकवाड, मनोज मुळे, विश्वर वेडे, भगवान जोंधळे, संदेश खाडे, सचिन वेडे, केशव मकासरे, कौलास मगरे, नितीन जाधव आणि शहरातील भारतीय बौद्ध महासभेच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
जिल्हा कार्यकारिणीचे संघटक या ठिकाणी.
नंतर घाला की इकडे बघा.
त्यानंतर.
च्या गळ्यातील उच्च कोटीचा दागिना माता रमाई. इतिहासातील त्यागमय व करुणामय पान म्हणजे माता रमाई. रमाई सांगणं, रमाई ऐकणं, रमाई वाचणं म्हणजे काळजाला फिट्ट दाबून धरणे होय. फाटलेल्या कातडीला शिवताना जी वेदना होते ती वेदना म्हणजे रमाई.
तिच्या जीवनाची सुरुवात आणि शेवट एकाच शब्दाने होतो, तो शब्द म्हणजे दुःख. दुःखाशिवाय रमा नाही आणि रमाशिवाय दुःख नाही. अशी न सुटणारी गाठ रमाईच्या पदरी लहानपणीच पडली. रमाईने आपल्या कष्टाने स्वतःच्या संसाराचा गाडा हाकून बाबासाहेबांना ध्येय गाठण्यासाठी मदत केली. रमाईने 28 वर्ष बाबासाहेबांना साथ दिली. ती एका महापुरुषाची पत्नी असून सर्वसामान्य जीवन जगली. बाबासाहेबांच्या प्रत्येक कार्यात रमाईचा सिंहाचा वाटा आहे. रमाईविषयी लिहिताना कागद अपुरा पडेल. खरंच रमाई, तू किती महान होतीस, बाबासाहेबांची शान होतीस. आपल्या स्वतःमध्ये रमाईला जिवंत ठेवून रमाईला सिद्ध करा, तरच खऱ्या अर्थाने आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत असं मला वाटते. बाबासाहेबांनी आपली मुलं स्वतःच्या हाताने मातीत घातली, ती फक्त समाजामुळे. रमाबाईकडे लक्ष दिलं नाही, ते फक्त समाजामुळे. आज बाईच्या अंगावर हजाराची साडी, फिरायला गाडी, गालावर पावडर आणि ओठावर जी लाली आहे ना, ती फक्त रमाबाईच्या त्यागामुळे आहे. या जगात आई बनणं खूप सोपं आहे, प्रत्येक स्त्रीला आई होता येतं, पण रमाई होणं खूप अवघड आहे. कष्ट करून उपाशी राहून शेणगौऱ्या थापता येतात, पण पतीच्या कमाईवर जी परदेशात पैसे पाठवते तिलाच रमाई म्हणतात. भिवाला जन्म देऊन भीमाई निघून गेल्या, पण त्या भिवाला बाबासाहेब घडवणारी रमाई होणं खूप अवघड आहे. एवढं बोलून मी माझी भाषा संपवते. काही चुकलं असेल तर मला माफ करा.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करते. तसेच सर्व महापुरुषांना सुद्धा त्रिवार वंदन करते. उपगुप्त भंतेजी तसेच आपले पयावंश भंतेजी यांना सुद्धा माझे वंदन. तसेच माता भीमाई आणि रमाई, तसेच आज रमाई यांचा आपण 126वी जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्व इथं उपस्थित झालेले आहोत. 7 फेब्रुवारी पासून जवळपास आज 15 दिवस होत आहेत. सर्व प्रभागामध्ये आपण म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी आपण पूर्णेमध्येच नाही तर आजूबाजूच्या प्रभागामध्ये, आजूबाजूच्या खेड्यामध्ये सुद्धा रोज कधी ना कधी ही जयंती आपण साजरी करत आहोत. तर कशासाठी साजरी केल्या जात आहे? का त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी आहेत म्हणून नाही, तर त्यांनी जो काही त्याग केलेला आहे, त्यांचे कर्तृत्व, त्यांनी आतापर्यंत जो काही त्याग केला हे सर्व पाहूनच आपण त्यांना रमाई म्हणजे ह्या फक्त बाबासाहेब यांच्या पत्नी नाही आहे, तर त्या आपल्या कोटी कोटी जनतेच्या आई झाल्या आणि म्हणून आपण त्यांना रमाई आंबेडकर असे संबोधत नाही, तर त्यांना रमाई हे असं संबोधन त्यांच्यासाठी आपण वापरतो. त्या आपल्यासाठी रमाई तर आहेतच. 7 फेब्रुवारी हा त्यांचा वाढदिवसाचा दिवस आहे, तो आपण एक सण म्हणून आम्ही महिला मंडळाच्या वतीने याच ठिकाणी साजरा केला. परंतु आम्हाला चांगला सहकार्य सुद्धा दिलं. सर्वांनी आम्हाला त्या कार्यामध्ये आमच्या सोबत सुद्धा उभे राहिले. परंतु मला एकच गोष्टीचं हे वाटतंय की आपण प्रत्येक प्रभागामध्ये अशा वेगवेगळ्या जयंत्या साजऱ्या करून निरर्थक खर्च करणे किंवा निरर्थक असं वेळ वाया घालवणे असं करण्यापेक्षा जर सर्वांनी एकत्र येऊन, कारण बाबासाहेबांनी आपल्याला एकत्र येण्याचा सल्ला दिलेला आहे, एकत्र आल्यानं आपली शक्ती एक जास्त मजबूत दिसेल. उद्या आपल्याला प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा तेच सांगणार आहे, तेच आपली शक्ती दाखवण्यासाठी आपल्याला उद्याला एकत्र यायचं आहे. आणि आपण पूर्ण शहरामध्ये जवळपास 6-7 ठिकाणी आपण जयंती साजरी करून हा आपला एकतेचा काही चिन्ह दिसत नाही. यासाठी माझं हे नाराजी आहे, मी नाराजी संपूर्ण महिला मंडळाचा प्रतिनिधी म्हणून मी माझी नाराजी व्यक्त करते. फक्त रमाईच नाही तर इतर कोणत्याही जयंत्या आपण सर्व जे पदाधिकारी आहे, तालुका, जिल्हा आणि सर्व आपले जे नगरसेवक साहेब आहे, मी सर्वांना जे मोठे सर्व आहे सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी मिळून जर कोणतेही कार्य केले तर निश्चितच आपली एकताही दिसेल आणि आपली संख्याही जास्त दिसेल आणि त्या कार्याला सुद्धा चांगल्या प्रकारे चांगलं स्वरूप येईल. काल परवाच आता भिवंडीमध्ये जी दुर्घटना घडली, एक छोट्या 16 वर्षाच्या बालकावर अत्याचार करण्यात आले आणि त्याला जाळण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आले. अशा सारख्या घटना आजही घडत आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला ॲट्रॉसिटीचा अधिकारही दिला, परंतु त्या अधिकाराचा आपण वापर करण्यासाठी आपण एकटं पडतो. का बरं? तर हे असं आपसामध्येच आपण आपल्यामध्ये एकी नसल्यामुळे हा असा फायदा बाकीचे लोक घेतात. तर मला असं नाही म्हणायचं तुम्ही कार्यक्रम करता, तुम्ही सगळेजण केला आहे कार्यक्रम, आम्ही सर्व महिला मंडळ तर आहोत सदैव आपल्या सोबत, सर्वांची सोबतच आहे. पण जर एकत्र आपण जर हे केलं सर्व कार्य तर निश्चितच आपल्याला त्याचा लाभ होईल आणि इतरांवर आपण त्याचा प्रभाव पाडू शकू. दुसरी गोष्ट म्हणजे रमाई मातेची जयंती नाही तर फक्त डॉक्टर बाबासाहेब जेव्हा संविधानाचं कार्य करत होते, लिखाण कार्य करत होते, त्यावेळी रमाईला त्यांनी म्हटलं की रमा, मी तुझ्यासाठी काय करू, काय देऊ तुला, मी आजपर्यंत तुला काहीही देऊ शकलो नाही. तेव्हा रमा माता म्हणाल्या की बाबासाहेब तुम्ही करत असाल तर फक्त एवढंच करा की फक्त माझ्यासाठी नाही तर माझ्या संपूर्ण महिला वर्गासाठी अशी काही सुविधा, अशी काही व्यवस्था करा की त्यांना कोणासमोर हात पसरावे लागणार नाही. आणि तेच गोष्ट लक्षात घेऊन बाबासाहेबांनी आपल्या संपूर्ण महिला वर्गाला 50% आरक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली. म्हणजे आपलं ते प्रकारचं सुरक्षा कवच आहे. मग हे एवढं मोठं त्या रमाईनं एवढी मोठे आपल्याला आवरण दिलं आणि त्या आवरणाचा आपण निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये फायदा करून घेतला पाहिजे. आणि निश्चितच पुरुष वर्गाने सुद्धा महिलांना पुढे जाण्यासाठी सहकार्य करावे. रमाई जशी बाबासाहेबांच्या मागे होती तसेच आपले सर्व समता सैनिक दल भाऊ बंधू भारतीय बौद्ध महासभा यांनी सुद्धा भाऊ बनून वडील बनून कोणत्या ना कोणत्या नात्याने आमच्या पाठीमागे उभे राहावे, कारण महिलाशिवाय जर तुमचा कार्यक्रम हा सक्सेस होणारच नाही आणि होतच नाही. कारण महिलामध्ये एवढी शक्ती आहे की महिला काहीही करण्यासाठी आजकालच्या महिला तर कोणत्याच गोष्टीला मागे राहत नाही आणि पुरुषांची जर साथ असली तर निश्चितच आम्ही याही पेक्षा चांगलं कार्य करू. माझ्या बोलण्याचा कोणताही वाईट उद्देश नाही तसा, मी फक्त एक तुमची बहीण म्हणून, एक तुमची सहकारी म्हणून तुम्हाला फक्त माझा एक विनंती आहे की याच्यानंतर आपली एकता कशी आपल्याला दाखवता येईल यावरच आपण भर दिला पाहिजे, एवढेच मी बोलते आणि रमाईच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. जय भीम, जय रमाई.
ही केवळ कोणा एकाची माता नसून 9 कोटी जनतेची माता, म्हणजेच येथील सर्व गरीब, कष्टकरी, वंचित सर्वांचीच माता. माता रमाईच्या त्यागानं बाबासाहेब आंबेडकर घडवला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण देशच घडवला. त्यामुळं माता रमाईच्या त्यागाला समर्पण करण्यासाठी, माता रमाईच्या त्यागाला आठवण करण्यासाठी व माता रमाईचं आदर्श घेण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पूर्णाच्या वतीनं आज या ठिकाणी माता रमाईची 126वी जयंती आम्ही इथं मोठ्या थाटामाटानं साजरी करत आहोत. या शहरातील सर्व महिला मंडळांनी तसेच सर्व तरुण मंडळ, शहरातील नगरसेवक तसेच प्रतिष्ठित सर्व बांधवांनी या जयंतीला आम्हाला सहकार्य केलं, त्यांचेसुद्धा या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. आणि परत पुढच्या वर्षी 7 तारखेला अशीच मोठी रमाईची जयंती सार्वजनिक स्वरूपात करण्याचं आवाहन आज मी तालुका अध्यक्ष पूर्णा या नात्यानं इथं करतो. महिलांनी माता रमाईच्या आदर्शाचा, त्यागाचा आदर्श घ्यावा. माता रमाईनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिक्षणासाठी गेले असताना इथं गौऱ्या थापून त्यांचं उदरनिर्वाह केला. कुठलीही नवऱ्याकडे तक्रार केली नाही. तर चळवळीचं काम करत असताना सध्याच्या महिलांनी सुद्धा आपल्या पतींना एक माता रमाईचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चळवळीचं काम करू दिलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि चळवळ, आंबेडकरी चळवळ गतिमान केली पाहिजे. जयंतीनिमित्त आमच्या छोट्या छोट्या बालक बालिकांनी एक लेझिम पथकचं प्रदर्शन केलं, त्या बालकांचं कौतुक करावं तेवढंसं कमीच आहे. तसेच आपले गायक जोंधळे साहेब आणि त्यांचा संच यांनी सुद्धा सुमधुर असे रमाईवर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर गीत गायले. त्याबद्दल गायक मंडळीचं सर्वांचंच इथं आभार व्यक्त करतो. माता रमाईच्या 126व्या जयंतीनिमित्त सर्व पूर्णा शहरातील तसेच पूर्णा तालुक्यातील सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.